रामूला शेळीचे दूध आवडते या वाक्यातील दूध हा शब्द व्याकरणिकदृष्ट्या काय दर्शवितो? कर्ता, क्रियापद, कर्म, अव्यय. बघा, दूध हा शब्द या वाक्यामध्ये कर्ता म्हणून आलेला आहे आणि म्हणून आपलं उत्तर एक नंबरचा पर्याय आहे. बघा, कर्ता कसा शोधायचा? क्रियापदातील मूळ धातूला संदर्भाप्रमाणे नारा नारी नारे नाऱ्या असा प्रत्यय लावून कोणी प्रश्न विचारायचा. जे उत्तर मिळते तो शब्द वाक्यातील कर्ता असतो. मग आवडणारे, आवडणारा, आवडणारी, आवडणारे, आवडणाऱ्या, तर आवडणारे दूध, आणि म्हणून दूध हा या वाक्यातील कर्ता आहे. आणि वाक्यातील क्रिया ज्याच्यावर घडते, ज्याला सोसावी लागते, ज्याला सहन करावी लागते, तो शब्द वाक्यातील कर्म असतो. इथे आवडणारं दूध आहे आणि आवडण्याची क्रिया सुद्धा दुधावरच होते. म्हणजे या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म वेगळे नाहीत आणि जेव्हा कर्ता आणि कर्म वेगळे नसतात त्यावेळेला त्या वाक्यामध्ये कर्म नसते आणि म्हणून हे अकर्मक वाक्य आहे. आवडते हे क्रियापद मराठीमध्ये कायमस्वरूपी अकर्मकच असते. मग आवडणारे दूध आहे आणि आवडण्याची क्रिया सुद्धा दुधावरच होते. ओके, आणि म्हणून दूध हा शब्द याच्यामध्ये कर्ता आहे. ठीक आहे, यस.